बातमी आहे धुळे शहरातून. धुळे येथील लोकक्रांती सेनेचे संस्थापक कार्याध्यक्ष व कामगार नेते आप्पासाहेब बी एन बिरारी यांनी त्यांचा मुलगा चिरंजीव सागर व चिरंजीव सौका भाग्यश्री यांचा सत्यशोधक पद्धतीने शुभविवाह करून महात्मा फुलेंच्या कार्याला उजाळा देत समाजापुढे एक नवा आदर्श निर्माण केला आहे. ज्या महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी समाज परिवर्तनासाठी आपले आयुष्य वेचले, मनुस्मृतीला मूठमाती देण्याचे काम केले, मात्र ज्यांना शिक्षणाचा अधिकार दिला तेच हल्ली पेशवाईचे अनुकरण करत आहेत. वैदिक लग्नाच्या नावाने पेशवाईची घुसखोरी सुरू झाली आहे. लग्नाच्या आधी प्री वेडिंग शूटिंगच्या नावाने विचित्र प्रथा सुरू झाली आहे. महात्मा फुलेंची पगडी डोक्यावर घेण्याऐवजी पेशवाई पगडी व ड्रेस घालून विचित्र प्रथा वाढू लागली आहे. एकाच दिवसात दोन वेळा लग्न लावणारी वर वधूंच्या मातापित्यांना खाईत नेणारी प्रथा सुरू झाली आहे. मात्र धुळे येथील सेवानिवृत्त नायब तहसीलदार, लोकक्रांती सेनेचे संस्थापक कार्याध्यक्ष व कामगार नेते आप्पासाहेब बी एन बिरारी व सौ संध्या बिरारी यांचा चिरंजीव सागर व संतोष राजधर माळी व सौ हिराबाई माळी, राहणार पोहरे, तालुका चाळीसगाव, हल्ली मुक्काम धुळे यांची सुकन्या भाग्यश्री यांचा दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी या सर्व घातक रूढी परंपरा झुगारून महाजन हायस्कूलच्या प्रांगणात पुरोहिताविना सत्यशोधक पद्धतीने विवाह करून समाजात एक नवा आदर्श निर्माण केला आहे. यावेळी विवाह मंचावर छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, सावित्री छत्रपती शाहू महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य प्रतिमांचे पूजन वर वधू व त्यांचे माता पित्यांनी करून पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर खंडोबाची तळी भरून भंडारा उधळत एळकोट एळकोट जय मल्हार करण्यात आला. त्यानंतर सत्यधर्माच्या अखंडाचे वाचन करण्यात आले. त्यानंतर वर वधूंनी एकमेकांना जीवनभर साथ देण्याची तसेच निर्व्यसनी राहून कुटुंबाची जबाबदारी पार पाडण्याची व सत्यशोधक विचार आचरणात आणण्याची शपथ घेतली. त्यानंतर तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले लिखित सत्यशोधक मंगलाष्टक म्हणून पुरोहित शिवाय हा शुभमंगल विवाह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. खऱ्या अर्थाने महात्मा फुले यांचे विचार आचरणात आणून बिरारी परिवाराने समाजात एक नवा आदर्श निर्माण केला. या विवाहात सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, कृषी, शैक्षणिक व महसूल विभागातील अनेक मान्यवरांनी उपस्थितीत राहून या विवाहाचे कौतुक करत वधूवरांसह त्यांच्या माता-पित्यांचे अभिनंदन केले. वधूवरांना सत्यशोधक विधी करते ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप, भगवान रोकडे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, शिवसेना माजी जिल्हा प्रमुख हिलाल अण्णा माळी, माजी नगरसेवक हनुमंत वाडिले, माजी नगराध्यक्ष शिवाजी उर्फ शिवादादा पवार, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी जिल्हा परिषद सदस्य बापूसाहेब खलाने, माजी उपनगराध्यक्ष भिलाभाऊ पाटील, लोकक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष Devendra Patil, लोकक्रांती शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब हिरामन चौधरी, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, लोकक्रांती सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष नितीन रोकडे, लोकक्रांती सेनेचे जिल्हाध्यक्ष आसाराम माळी, लोकक्रांती ज्येष्ठ नागरिक सेनेचे जिल्हाध्यक्ष आबासाहेब संतोष खैरनार, लोकक्रांती युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष पवन देवरे, लोकक्रांती सेनेचे सचिव उमेश पाटील, लोकक्रांती दिव्यांग सेनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र चव्हाण, प्राध्यापक सुरेश चौधरी, रोकडे मामा बिपिन रोकडे, हॉटेल पाटीलचे संचालक मनोहर रोकडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी अभिनंदन केले आहे.
Thank you.
थांबायचंय. बघा इकडं.
तर बरं होईल. पायातले ज्यांना फोटो काढायचे त्यांनी कृपया चप्पल बूट काढून यायचे.
सगळ्यांनी एकदा जोर जोराने आवाज द्यायचा आहे. जय ज्योती, जय ज्योती. Thank you.
आज चिरंजीव सागर व चिरंजीव सौका भाग्यश्री यांचा महाजन हायस्कूल देवपूर येथे विवाह संपन्न झाला. सत्यशोधक पद्धतीने हा विवाह सोहळा अतिशय व्यवस्थितपणे आणि थाटामाटात संपन्न झाला आहे. या सोहळ्याचा विधी माझे सहकारी आणि सत्यशोधक विधी करते माननीय भगवानभाऊ रोकडे, माननीय राजकिशोरजी तायडे, माननीय सुभाषजी जगताप पिंपळनेर तसंच माननीय ज्ञानेश्वर भाऊ माळी यांनी हा सोहळा पार पाडला. अतिशय व्यवस्थितपणे आणि सुंदरपणे मांडणी केल्याने या सोहळ्याचा सोहळ्याची शोभा अधिकच वाढलेली आहे. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसंच महाराष्ट्रातून मस्टर असिस्टंट कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित आहेत. सार्वजनिक कार्यकर्ता सहकारी गृहनिर्माण संस्थेचे पदाधिकारी व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. लोकक्रांती सेनेचे पदाधिकारी व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. तसंच यांच्यासोबतच माझे सर्व नातेवाईक, माझे भाऊबंद, माझे जावई, भाचे जावई, आमचे मेवणे, सर्वच मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. बिरारी परिवाराच्या छोट्याशा निमंत्रणाचा मान राखून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल प्रथम मी आपले मनपूर्वक आभार मानतो. तसंच या कार्यक्रमाचे निमंत्रण पत्रिका पोहोचवण्याचा कसोशीने मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी केलेला आहे, परंतु अपरिहार्य कारणामुळे कोणास पत्रिका मिळाली नसेल तर कृपया कृपया आपण दुराग्रह करू नये. आम्ही आपली या ठिकाणी पुन्हा एकदा माफी मागतो. तसंच या ठिकाणी या शाळेमध्ये हा जो भव्य दिव्य कार्यक्रम होतो आहे, हे महाजन हायस्कूलचं प्रांगण, ही महाजन हायस्कूलची वास्तू ज्यांनी या ठिकाणी आम्हाला उपलब्ध करून दिले ते या शाळेचे चेअरमन मिलिंदभाऊ सोनवणे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी सदस्य, तसंच सगळ्या प्रकारच्या सुविधा ज्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिले ते या महाजन हायस्कूलचे प्राचार्य माननीय प्राध्यापक व्ही बी पाटील सर, तसंच त्यांचे सर्व सहकारी यांचेसुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी भव्य दिव्य प्रमाणात जो या ठिकाणी मंडप उभा केलेला आहे, ह्या मंडप उभा करणारा आमचा सहकारी खुशाल भाऊ यांचासुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. सर्वांनीच या कार्यक्रमाला सहकार्य केलं, त्यांचंही मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आपण सर्वांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थिती दिली, वधूवरांना शुभ शुभ आशीर्वाद देऊन बिरारी परिवाराला उपकृत केले, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी आपला सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
आपली बातमी आपल्या हातात.
धन्यवाद.
चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.